ठाणे महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेच्या आराखड्याबाबत 7,500हून अधिक तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्या असून त्यापैकी 150 तक्रारीची सुनावणी गुरुवारी पार पडली. यामध्ये अनेक ठिकाणी प्रस्तावित प्रकल्प करण्यात आलेले आरक्षण रद्द करण्याचा सूर तक्रारदारांनी लावला आहे. 7,500हून अधिक तक्रारी आल्याने ही सुनावणी प्रक्रिया 1 ते 1.5 महिना सुरू राहण्याची शक्यता वर्तवली आहे. विधानसभा निवडणूक आचारसंहितेच्या 2 दिवस आधी ठाणे महानगरपालिका प्रशासनाने प्रसिद्ध केलेला शहराचा सुधारित प्रारूप विकास योजनेचा आराखडा प्रसिद्ध केला होता. या आराखड्यामध्ये वाहतूक कोंडी सोडवणे, शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी उच्च तंत्र शिक्षण, डिजिटल विद्यापीठ, वैद्यकीय शिक्षण, आरोग्य Institute of Chemical Technology, All India Institute of Medical Science सुविधा यांसह आध्यात्मिक सुविधा केंद्र आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला आहे. यामध्ये तक्रारदारांचं म्हणणं पालिका प्रशासनाकडून ऐकून घेण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने आरक्षण फेरबदल आणि रस्ता रुंदीकरण याबाबत नोंदवलेल्या तक्रारींचा समावेश होता. अनेक ठिकाणी प्रस्ताव करण्यात आलेल्या आरक्षणास तक्रारदारांनी विरोध करत तो रद्द करण्याचा सूर लावलाय. 7,500हून अधिक तक्रारी असल्याने ही सुनावणी प्रक्रिया 1 ते 1.5 महिना सुरू राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.